बाजारामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये थंडाई मिळतील, पण यामध्ये वापरले जाणारे साहित्य आरोग्यासाठी पोषकच असेल असं नाही. त्यामुळेच आज मी तुम्हाला घरच्या घरी थंडाई मसाला व त्यापासून थंडाई हे पेय कसं तयार करायचं ते सांगणार आहे. तर सुक्या मेव्यांपासून व काही खडे मसाले वापरून हे पेय कसं तयार करायचं ते पाहूयात. मी या ठिकाणी पॅन गरम करून घेतला आहे. आता यामध्ये 1/4 कप बदाम, 1/4 कप काजू, 1/4 कप पिस्ता, 1/4 कप मगजच्या बिया, 5 ते 6 हिरव्या विलायच्या, 2 चमचे बडीसोप, 4 मिरे घेऊन हे थोडं गरम करायचं आहे. आपल्याला या ठिकाणी हे सर्व भाजायचं नाही, नुसतं गरमच करायचं आहे. जर तुमच्याकडे खसखस असेल तर तुम्ही या ठिकाणी चमचाभर खसखससुद्धा घेऊ शकता. आता या ठिकाणी 15 ते 20 गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा ॲड करून यासुद्धा गरम करून घ्यायच्या आहेत. मी ह्या गुलाबाच्या पाकळ्या स्वच्छ धुवून हवेवरती थोडं सुकवून घेतल्या होत्या. आता हे सर्व मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाव चमचा दालचिनी पावडर घालूया. सोबतच थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. आता याची मिक्सरमधनं मीडियम बारीक पावडर करून घ्यायची आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, अशी पावडर करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी घरच्या घरी थंडाईचा मसाला तयार झालेला आहे. आता थंडाई मसाल्यापासून थंडाई हे पेय कसं तयार करायचं ते पाहूया. त्यासाठी मी मिक्सरच्या पॉटमध्ये जवळपास अर्धा लिटर थंडगार दूध घेतले आहे. आता यामध्ये जवळपास 10 ते 12 केसरच्या काड्या मी 1 तासापर्यंत दुधामध्ये भिजवून घेतल्या होत्या, त्या घालूया. आता यामध्ये चवीनुसार खडीसाखर घालूया. आयुर्वेदानुसार खडीसाखर ही थंड गुणधर्माची मानली जाते आणि म्हणूनच आपण थंडाई करताना यामध्ये खडीसाखरेचा वापर करणार आहोत. जर तुमच्याकडे खडीसाखर नसेल तर तुम्ही या ठिकाणी साखरसुद्धा वापरू शकता. आता या ठिकाणी यामध्ये 3 टेबलस्पून थंडाई मसाला घालूया. जर तुम्हाला थंडाई जास्त घट्ट आवडत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही हा थंडाई मसाला जास्त घालावा. सोबतच 2 चमचे गुलकंद घालूया. आता हे सर्व एकत्रित पल्स मोडवरती मिक्सरमधनं फिरवून घेऊयात. आता या ठिकाणी आपलं थंडाई मसाल्यापासून थंडाई हे पेय तयार झालं आहे. आता आपण थंडगार ग्लासमध्ये सर्व करूया.